मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहता Sanmaan News fourteen. Shivajinagar येथील L D Patil academy English medium स्कूलमध्ये जागतिक महिला दिन साजरा. गोकुळ फाउंडेशन संचलित L D Patil English medium स्कूलमध्ये जागतिक महिला दिन उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून माजी सभागृह नेते दिनकर अण्णा पाटील, ॲडव्होकेट सौ प्रिया घोरपडे, गोसावी मॅडम, रुपल गोसावी उपस्थित होत्या. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी नगरसेविका सौ लता दिनकर पाटील होत्या. पाहुण्यांचे स्वागत सौ ज्योती दिनकर पाटील व सौ शोभा कैलास पाटील, सौ स्नेहा अमोल पाटील यांनी केले. यावेळी विविध सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते.
अण्णांसमोर अ, बोलायला जरा, मी माझ्या पूर्ण आयुष्यात एकाच पुरुषाला घाबरते, ते म्हणजे अण्णा. आणि जसं अण्णांनी सांगितलं की एखादा समोरचा दिसला की त्याला देऊन टाकायची, तर माझा अगदी स्वभाव तसाच आहे, हे अण्णांना पण माहिती आहे आणि खरंच तसंच राहायला पाहिजे. अण्णांचा स्वभाव म्हणजे फार कडक आहे, तुम्हाला सर्वांनाच माहीत आहे. पण त्या कडक स्वभावाला कसं विरघळून टाकायचं हे मला फार छान जमतं, असं माझी आई मला नेहमी म्हणत असते आणि ते करत आली आहे मी आत्तापर्यंत. असं मला अण्णांकडनं ऐकायला <laughs> जरा चांगलं वाटेल की खरंच आपले वडील सोडले तर आपल्याला ह्या जगात कुठल्याही पुरुषाला घाबरायची काही गरज नसते. म्हणजे मी असं नाही म्हणणार की ते तुम्हाला जर चांगलं सांगत असतील तर तुम्ही त्यांचं ऐकायला नाही पाहिजे, शंभर टक्के ऐकायला पाहिजे. पण आपल्या आयुष्य, मुलीच्या आयुष्यावर लग्ना अगोदर तिच्या वडिलांचा, पुरुषाचा तेवढा अधिकार असतो की ते आपल्याला सांगू शकता की बेटा, तुझ्या आयुष्यात तू काय करायला हवं आणि काय नाही. आणि लग्नानंतर आपला नवरा असतो. तर ह्या गोष्टी, प्रत्येक गोष्टीला दोन, एका प्रत्येक विषयाला दोन बाजू असतात, नाण्याला जशा दोन बाजू असतात, आपण दोन पण बाजू समजून घ्यायला पाहिजे. नेहमीच स्त्री स्त्री स्त्री, स्त्रीला हा हक्क आहे, तो आहे, असं जर केलं तर आपल्याला आपल्या मुलींना संस्कार पण द्यायचे आहेत. त्यांना टेक्नॉलॉजीसोबत, मॉडर्न वर्ल्डसोबत आपले संस्कार. भारत हा सांस्कृतिक देश आहे, आपण असं म्हणतो की युनिटी इन डायव्हर्सिटी. आपल्या देशात खूप साऱ्या वेगवेगळे रिलिजन्स आहे. आपले स्टे वेगवेगळ्या स्टेटमध्ये वेगवेगळ्या म, संस्कार जे म्हणू शकतो आपण, परंपरा आहे, त्या पाळल्या जातात, त्या रुजवल्या जातात त्या मुलींमध्ये, मुलांमध्ये. आणि एल डी पाटील पण नेहमी तेच काम हातात घेऊन किंवा तोच विचार डोक्यात ठेवून ते काम करत असते, हे सगळ्याच पालकांना माहीत आहे. असा कुठलाही सण नाही आहे की जो एल डी पाटीलमध्ये अण्णा साजरा केला जात नाही. तिकडे जीवाचं रान झालं तरी चालेल, अभ्यासाच्या गोष्टी पूर्ण करून आमच्या शिक्षिका एवढ्या त्यांच्या जिद्दीने त्या गोष्टी करायला तयार असतात की त्यांचा वेळ संपल्यानंतर पण तीन तीन चार चार तास इथे थांबून कुठलाही कार्यक्रम घेणं सोपं नसतं. अजून एक सांगेल की त्यांना शिवबा म्हणतात. ज्यांनी स्त्री बहीण म्हणून ओळखली त्यांना मुक्ताबाईंचं ज्ञानदेव म्हणतात. ज्यांनी स्त्री मैत्रीण म्हणून ओळखली त्यांना राधेचा श्याम म्हणतात. आणि ज्यांनी स्त्री पत्नी म्हणून ओळखली त्यांना सीतेचा राम म्हणतात. तर मी माझ्या घरात हे सगळे भूमिका पार पडताना माझ्या घरात चार पुरुष आहेत, त्यांना सतत बघत असते आणि खूप खरंच आनंद होतो की एखादी स्त्री जेव्हा बाहेर पडते, मला स्त्री बाहेर पडते आत्ताच्या युगात आणि काम करते, मला हे काही नवीन वाटत नाही. कारण अण्णांनी आणि माझ्या आजोबांनी एकोणावीसशे नव्वदमध्ये माझ्या आईला बाहेर काढून ती गोष्ट मी म्हणू शकते की तेव्हा सिद्ध केलेलं आहे की कुठलीही स्त्री कमी नसते आणि स्त्रीने बाहेर पडलं तर नक्कीच परिवाराचा आपण म्हणू शकतो की खूप कल्याण होत असतं. आणि ते तुम्हाला सगळ्यांना दिसतं आहे की अगदी अमोल एक वर्षाचं होतं तेव्हा अण्णांनी हा निर्णय घेतलेला आहे. आणि मला ह्या गोष्टी जेव्हा आई किंवा आजी सांगते ना, मला खरंच खूप कौतुक वाटतं. आणि मी नेहमी प्रयत्न करते की इथले माझे जे सहाशे मुलं आहेत आणि त्यातले स्पेशली जे मुलं आहेत त्यांनी आमच्या मुलींना कसा आदर दिला पाहिजे. आम्ही बऱ्याच वेळेला मुलांकडून त्या त्या गोष्टींचं नियोजन करून घेत असतो. पूनमचं फार असतं, नाही मॅम हा कार्यक्रम जो मुली जाऊ दे, ती म्हणते नाही आपण थकत नाही का, आपल्या मुली पण थकत नाही का, तर मुलांना करू द्या मॅम. तर नेहमी आम्ही तो प्रयत्न करतो. आम्ही प्रत्येक गोष्ट घरात जशी जसे संस्कार दिले जातात त्याचप्रमाणे एल डी पाटील हे माझं घरच आहे. आम्ही ती प्रत्येक गोष्ट त्याचप्रमाणे आमच्या मुलांमध्ये मुलींमध्ये रुजवण्याचा प्रयत्न करत असतो नेहमीच. आणि तुमची साथ तर असते, त्यात काही वेगळं हेच नाही आहे. आणि अण्णा, तुम्ही, अमोल दादा आणि मिस्टर कटाळे हे जे आम्हाला प्रोत्साहन देत असतात, आम्हाला सपोर्ट करत असतात, असंच सपोर्ट तुम्ही करत राहा नेहमी. आणि माझ्या इतर बंधूंना पण जे इथे उपस्थित आहेत त्यांना मी नेहमीच हेच आवाहन करेल की तुमच्या घरातील मुलगी असेल, बायको असेल, आई असेल, बहीण असेल, जर करत नसाल तर आजपासून प्रोत्साहन देण्यासाठीचा तुमचा निर्णय इथेच झाला पाहिजे. आणि
ये ग तू भरारी, ये ग तू भरारी, गाय दावणीची तू होती एके काळी, होती एके काळी, भोगन अन सोसन फक्त तुझ्या भाळी, फक्त तुझ्या भाळी, चार भिंती आत तुझी सदा रात्र काळी, सदा रात्र काळी, बंदिवान जन्माची तीनही त्रिकाळी, तीनही त्रिकाळी, साहू माऊलीची लेक दे जगा उभारी, ते जगा उभारी, आता घे ग तू भरारी. देही तुझ्या रुजन हे निसर्गाच दान, निसर्गाच दान. वसुंधरा रूप तुझं सरितेच वाहन, सरितेच वाहन. ज्ञान अमृताच गोड तुझ्या ठाई चांदन, तुझ्या ठाई चांदन. तुझ्या काळजात जणू लक्ष्मीच नांदन, लक्ष्मीच नांदन. तू.
कवी मंगेश पाडगावकर यांनी त्यांच्या एका कवितेत या विधायक भावना खूप सुंदर मांडल्या. ते म्हणतात, दार उघड दार उघड चिवताई दार उघड, दार असं लावून जगावरती कावून किती वेळ असं डोळे मिटून हात बसशील, आपलं मन आपणच खातो खात बसशील. अगं फुल फुलं जशी असतात तसे काटे असतात, सरळ मार्ग असतो तसे फाटे असतात, पांढरे शुभ्र बगळे असतात, कधी कधी कर्कश काळे कावळेच फक्त सगळे असतात. तरी पण या जगात वावरा वावरावंच लागतं, आपलं मन आपल्याला सावरावं लागतं. म्हणूनच दार उघड दार उघड चिवताई दार उघड, चिवताई दार उघड या कवितेच्या माध्यमातून तुम्हा सर्व भगिनींना आज एकच सांगतो, तुम्ही तुमच्या मनाची दारं उघडा, बाहेर डोकावून बघा, नवनवीन गोष्टी शिका, स्वावलंबी व्हा. जगात वाईट जरी बरंच असलं तरी चांगले खूप आहे, हे फक्त बघण्याची तशी नजर हवी. आज तुम्ही पाहताय काळ बदललाय, तंत्र बदलले, अनेक नव्या क्षेत्रात प्रगतीच्या मोठ्या संधी उपलब्ध आहेत, तुमच्यासाठीच आहे हे, तुम्ही याचा लाभ घ्या. तुमच्या प्रगतीचं व्यासपीठ तयार आहे, आता उंच भरारी घ्या. तुमच्या कुटुंबाने पाहिलेल्या स्वप्नांना तुमच्या प्रयत्नांचे पंख लावा. अवघड नसतं भगिनींनो, फक्त ठरवायचं असतं. एकदा मनाशी निर्णय घ्या, सारं जग पायाशी असतं, तुमच्या कार्याला सलाम करीत असतं. पुरुष आणि स्त्री हा शरीराचा भेद जरी भेद खरा आहे तरी मी खात्रीने सांगतो, स्त्री शिवाय पुरुष उभ्या जन्मी अधुरा आहे. जशी लता पाटील मला साथ देते तसं तुमचं निरोगी आयुष्य आणि यशस्वी भविष्य यासाठी मी स्वतः नेहमीच प्रयत्नशील राहील. हे महिला दिनाच्या निमित्ताने एक भाऊ म्हणून तुम्हाला आश्वासन नाही तर वचन देतो. पूर्ण व्हाव्या तुमच्या सर्व मनोकामना, यशस्वी असावं भविष्य आणि आनंदी तुमचं आयुष्य, हीच माझ्या अंतरीची इच्छा.
माझ्या माता भगिनींसमोर जरी आज मी उभा आहे, खरं सांगतो, तुमच्यातला अफाट शक्ती आणि सामर्थ्याला मी फक्त दुवा आहे. नारी शक्तीचा आजचा हा जमाना खरंच नवा आहे. आज माझ्या माता भगिनींसमोर बोलताना मला आनंद या गोष्टीचा आहे की आपण अशा देशात जन्म घेतला ज्या देशाची महिला पंतप्रधान झाली, अगदी राष्ट्रपती पर्यंत पोहोचली, कल्पना चावला अंतरिक्षात गेली, लता दिदीच्या आवाजाने जगाला मोहिनी घातली, सायनाने मोठ्या मोठ्या परदेशी खेळाडूंना धूळ चारली, कविता राऊत सारखी ही अष्टपैलू या दे, दे, देशामध्ये झाली, सिंधुताईंनी अनाथांना मायाची सावली दिली. एकही क्षेत्र असं नाही जिथं मुली पोहोचल्या नाहीत. साहित्य, संगीत, कला, क्रीडा, समाजकारण, राजकारण प्रत्येक क्षेत्रात त्यांचा सम ठसा उमटल्याशिवाय राहिला नाही. लक्षात ठेवा, गेले ते दिवस मान खाली करून चालण्याचे, कोणी शिट्टी मारली की जीव मुठीत धरून पळण्याचे. आता त्यांनी शिट्टी मारली की तुम्ही कानाखाली मारायची, नाक्यावरची टोळकी एका फटक्यात पळवायची. तुम्ही अन्याय सहन न करता म्हणजे अन्यायाला प्रोत्साहनच देता. आता रडायचं नाही, रडवायचं. तुमच्यावर अन्याय करणाऱ्याला सातवं आसमान दाखवायचं. आम्ही पुरुष समाजकारण करतो, राजकारण करतो, पण तुम्हाला अगदी मनातलं सांगतो, आमच्या घरातली मैना बिनसली की आम्हालाही घाम फुटतो. तिच्या रुद्र अवतारापुढे आम्ही फिका पडतो. स्त्रीचं सामर्थ्य प्रत्येक पुरुष जाणतो आणि म्हणूनच नारी शक्तीला मनापासून मानतो. एक काळ होता, स्त्रीने उंबरठा ओलांडला की ती वाईट मानलं जायचं, घरातल्या पुरुषांना ते कमीपणाचं वाटायचं. काळ कसा बदलतो बघा. आज जर स्त्रीने उंबरठा ओलांडला नाही तर मी खात्रीने सांगतो, जगातल्या कोणत्याही पुरुषाचं एकही पान हलणार नाही, घरातलं कुटुंब संस्कारित होणार नाही, शिक्षित होणार नाही. स्त्री जशी बाहेर पडू लागली, शिक्षित होऊ लागली, तशी तशी कुटुंबातली शैक्षणिक पातळी वाढू लागली. कारण स्त्रीचं संवेदनशील मनच घडवतं जीवन, बदलवतं घरातलं सारं वातावरण, असे माझे मान्य आहे.
ज्योती मॅमने इतकं सुंदर छान सांगितलं आहे फिमेल्सने काय केलं पाहिजे, सरांनी सांगितलेलं आहे. सो हे सर्व करण्यासाठी ना मी एकच सांगेल की फिमेल्सला ना पॉझिटिव्हिटी पाहिजे आणि ती पॉझिटिव्हिटी कुठून येणार आहे तर जेव्हा ती स्वतः स्वतःला वेळ देणार. स्वतःला वेळ देणार म्हणजे काय की प्रत्येक स्त्रीला वाटतं की मी सुंदर दिसली पाहिजे, मनातून हॅपी राहिली पाहिजे. आणि मनातून हॅपी कधी राहणार आहेत की ती ज्या वेळेला स्वतःला वेळ देणार. चोवीस तासातला तुम्ही सगळेजण एक तास तरी देतात का स्वतःला चोवीस तासामधला? त्या एक तासामध्ये तुम्ही काय करतात? स्वतःचं आवडतं व्यक् म्हणजे काम काही करतात का? जसं योगा किंवा मग कोणाला ब्लाऊज शिवायला आवडत असेल, ड्रेस शिवण शिवण्यास आवडत असेल किंवा मग कोणी पार्लर चालवत असेल, असं काही करतात का? नसेल करत तर तुम्ही स्टार्ट करा ते.
Sanmaan News fourteen साठी संपादक रवींद्र एरंडे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी कार्यकारी संपादक योगेश घुगे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.